तुझा बिग फॅन.
भाई धन्यवाद भाई, आवरी तरी इज्जत भेटली तर बरा वाटला. बघला का पोरा इकडे नाचतात पण त्याला काही देणं घेणं नाही. तो भाई बायकोच्या व्हिडिओ कॉल बिझी उपी दिले कौशल्यान. तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, आज चालले हळदीला. आज दोन दोन हळदी आहेत. पहिले आमच्या गावांचा हळदीला नाना मच्छीवर तिथं जायचा, त्याच्यानंतर लगेच मांगरुळाचा हळदीला आपल्या आत्याच्या पोरीच्या हळद आहे. तर हळूहळू पोरं येतील. पका भारी शेंगमरले वास येते परत. ठीक आहे. तर विनय फोन करतोय कारण विनयकडे मॅनेजमेंट आहे, कारण त्यांच्या सख्या आत्याच्या पोराची हळद आहे. तर चला जाऊ आता पहिले इथं गावात थोडंसं टोन दाखवू. मंगेश शेटने आमच्या गाडी घेतल्या दादानी, पण गाडी नको बरं, कॅन्सल करू आता आपण, बरं यावंच जाऊ. चला मित्र, तिकडे जाऊन अशा प्रकारे क्रिकेट लवर मयूर आणि जगन्नाथ सन ऋतिक वायला सुद्धा आलेला आहे.
काय सांगू तुम्हाला, मी नाही काय सांगू.
बस हवा निकल गई.
थंडा रोडवर जाऊन दे. तिथं पण चावलं तिथं गावात रात आली लग्नात आली ना चावल तर दोन ठिकाणी आहेत.
एकनाथ नानांच्या इथे जाता तोंड दाखवायला तिकडे चालले.
आता विनयचा फोन आले, त्याला सांगता भाई थोडा टाइम लागेल. चालेल मित्र, डायरेक्ट आता दाखवतो तुम्हाला मांडवणच तर माहोल. मोठा करवला भाई, मोठा करवला. इथं आमची सगळी पोरं उभी आहेत इज्जती ना का, पण जया बघ एकटाच जाऊन बसले तिथं, एकटाच बादशाह एकटाच जाऊन बसले डायरेक्ट. मित्रा, तुम्हाला आमचा नयन दादा दाखवतो. सध्या क्लायमेट घेऊन उभा भाई. फुल फुल आता फुका मारेल. Copyright, copyright. तर मित्र, अशा प्रकारे आता आम्ही हळदीतून निघलो.
हे गाडी कुठं उद्या गाडी
ब्लॉगिंगच्या मुलं का गाडी ती बघ तिकडे आपली चमकतं बघ. आता ड्रायव्हर बदलले, डायरेक्ट विशाल शेटला ड्रायव्हर बनवले. चला मित्र, डायरेक्ट आता मांगरूळला जाऊ, विषय कॉल करू. सगळा आला स्कॉड तिकडे जमा झाले असेल की गँगच्या गँग.
मित्र हो, तुम्ही बघू शकता याची गाडी. यो बोलतो चालू, बोलतो बोलतो मी मागं बसता, बोलतो जरासा ब्लॉग घेता, बोलतो काहीतरी शूट करू बोलतो आपण. तर मी घेतली चालवायला, पण याची गाडी काही कुलकुला झाली अख्खी. रेस केली डायरेक्ट गाडी पळत डायरेक्ट. बाबा बाबा वाघारखी.
मग रेस केल्या गाडी गाडी पळलच ना, रेस केलं.
अरे पण रेस केल्यावर गाडी पळत बरोबर, पण अटकत त्याचा काय करायचा?
अरे कहना क्या चाहते हो?
काही नाही, तिथे चिखल होता, चिखलाने याला काही हिशोब जमला नाही, बोलतो बुटा मागतील पाय का म्हणून त्यांनी मना दिली. याला काही गाडी बिरी म्हणजे असा ब्रेक बिक असं काही नाही भाई, ओके आपली गाडी. थोडं कवा का तारास होतो पण ठीक आहे. चला मित्र हो, रास मोठा ब्लॉग होल नाही तर आता आपल्या हल्दीला जायचं. आपली पोरा तिकडे पोहोचले आणि आम्ही आता अशी निघले त्या काटे काटेच्या निघले. आमच्या इथला सोपा आहे रस्ता, डायरेक्ट शॉर्टकट. हे बघा कसा बॅकर आहे, एकदम सामसूम आहे, काही हरकत नाही. डायरेक्ट आता आपण तिकडेच भेटू. तर मित्र अशा प्रकारे आता मांगरुळ गावना मी पोहोचलो ना, अख्खा आमचा स्क्वॉड हळूहळू यायला सुरुवात झाली ना. काच भाई विनय करो लाग इथं खास थंबनेलला मध्ये फोटो नाही हवी, पण आता लय मोठं राहू ना. या साईडला आमचा नाना आले भाई, बिल्डर नाना.
जेवलं का तुम्ही?
ना आता आयला लगेच कुठे जेऊ. तर चला मित्र, बाबा किरकिला ढोकले. चला आता मस्त पैकी जरा नाचू बिचू ना, पद्धतशीर जेऊ, शनिवार उपास आहे. आणि अशा प्रकारे JK फिटनेसचे ओनर आमचे जगदीश सर लवकरच येतो, लय ढेरी मारले, लवकरच येतो कमी करायला. बस बाकीचा नंतर बघू, पहिले फोटो काढू. फोटो लय महत्वाची वस्तू हो बाई. नवर देव भाई, नवर देव. बाकी सगळं मागे जाऊन दे, पहिले फोटो काढू ना. तुम्ही मित्र माहोल बघू शकता ना. आता आमची पोरं नाचायला आल्या भाई, विशेष खोल होल. आणि अशा प्रकारे कुंदात्या ये ये तिकडं नवऱ्याच्या बहिणीची धोरणच चांगलाकार चांगलाकार करोला. अध्यक्ष अध्यक्ष का
तेव्हा तुझा बिग फॅन.
भाई, धन्यवाद भाई. आवरी तरी इज्जत भेटली तर बरा वाटला. तर मित्र अशा प्रकारे मस्तपैकी जेवून जाऊ आता ना. मग का पोरा सांगायलाच नको, आपली झालं सगळ्या काकीची बिकीच्या आपल्या ताई बिसा सगळ्यात फुल मस्ती, फुल धमाल, विषय खोल. आणि या साईडला आमचा संदीप दादा, चष्मा कावच कारी नाही तो करला करला मनाव मनाव घेतला, मनाव घेतले. सक्षम शेठ सोय करते जेवणाची बाई पद्धतशीर तिकडून.
उपी दिले कौशल्यान. वरमाई भूल जोरात आलं. खालची उचल, खालची उचल. बघला का? पोरा इकडे नाचतात, पण त्याला काही देणं घेणं नाही. तो भाई बायकोच्या व्हिडिओ कॉल बिझी.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
नाही नाही प्यारे, ही सगळी इकडे नाचतात. अशा प्रकारे घराची तयारी चालले. रास नाचल्या का तुम्ही? काकीस तू नाचली नाही का? मला दिसलीच नाही कुठे नाचताना तू. मग नंतर तू बोलतो भांडी घासतानाच फक्त व्हिडिओ करतेच बोलतो, तू नाचताना दिसलीच नाही म्हणा. मग उद्या नाचशील ना? आता भाई आमच्या गुड्डीचा पण हालत लागी ना भाई फुल.
तुला सोडवायला आले.
मला सोडवला आले भाई, धन्यवाद मित्रा. तर अशा प्रकारे आपला फॅन नाही भाऊसच. कुठला मित्र तू? इथलाच ग झाला. म्हणजे मित्र आवरा लांब आपली ओळख होत चालले कुठे तरी युट्यूब मुलं. असा ब्लॉग आपला बघत राहता, जाऊन दे आपली पोरं पुढे गेले. चल मित्रा, डायरेक्ट उद्या भेटू आपण.
हा, उद्या भेटू.
तर मित्र अशा प्रकारे आता मी चाललो ना, आमचं भावन बघ कसं काटे काट्याचे हल्लो हल्लो निघले लगे गपचूप. व्हिडिओ व्हिडिओ चांगल्या लगे लास्ट आमचा भावन. ठीक आहे मित्र, उद्या पण यावं आपण लग्नाला. अशी धमाल मस्ती तर भाई होतच राहणार. ग्रुप आमचा असला तर विषय खोल होऊन जातो. बघ चांगली पोर असेल काकीच बघ का बोलतो, चांगली पोर असेल तर ऍड्रेस पाठवा.
पाठवता फोटो.
फोटो ए डिस्क्रिप्शन मध्ये बायोडेटा देता. चांगली पोर असेल तर लगेच. पोरे आमचा सुंदर आहे. इकडे बघ इकडे. ए, आ, आ, सुंदर आमचा पोरे. लग्नाला या बोलतो. चालेल मित्र, उद्या लग्नाला तर याचाच फुल विषय गोल होणार आहे. तर अशीच व्हिडिओ आपल्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. आमचं वारू आलो आलो आता निघल्या. चला मित्र, बाय बाय, डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.